दिग्दर्शित केलेले आहेत आणि त्याच्यामुळे जब्बारभाई पटेलांच्या अध्यक्षतेखाली 100रावं अखिल भारतीय नाट्य संमेलन निश्चितपणे एका वेगळ्या उंचीवर जाईल या माझ्या मनात तीळमात्र शंका नाही. त्याच्यामध्ये ह्या नाटक क्षेत्रातल्या मान्यवरांनी नाटक चांगल्या पद्धतीनं करत राहावं. आम्हाला राजकारण आमच्यासाठी ठेवा, नाटकं तुम्ही करा असं म्हटलं तर काही हरकत नाही, परंतु प्रत्येक राजकारणी हा चांगला नट असावा लागतो असं म्हटलं जातं. त्यामुळं आम्हा राजकारणातल्यांना सुद्धा अनेक कसलेले नटसम्राट आहेत, हे नाटकवाल्यांना सुद्धा मागं टाकतील असं नाट्य हे सार्वजनिक जीवनातील बेमालूमपणे रंगवत असतात आणि वठवत असतात. ह्याचा अनुभव तुम्ही अनेक वर्ष घेताय, कुणाच्या बाबतीत घेताय, कसा घेताय, काय घेताय ते खोलात जास्त जात नाही, पण एकंदरीत आपल्याला ही सगळी गोष्ट माहिती आहे. मी पुन्हा आपल्या पिंपरी चिंचवड या महानगरपालिकेत या